बोरगावमधील तरुण आकाश पाटील या हिंदू तरुणाला मुस्लिम धर्मीय तरुणांनी 2 ऑगस्ट रोजी मारहाण केली होती. आकाश पाटील या तरुणाच्या बहिणीची छेडाछेड त्या मुस्लिम तरुणांनी केली होती. या घटनेचा निषेध करण्यासाठी कर्जत तालुका आगरी समाज संघटना यांच्या वतीने मूक मोर्चा करण्याचा निर्णय घेतला होता. त्या मूक मोर्चाला कर्जत तालुक्यातील हिंदू वकील यांनी पाठिंबा देत आणि तालुक्यातील 40 वकिलांनी पुढाकार घेत समस्त हिंदू धर्मीय यांचा मूक मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार आज नेरळ गावातील छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथून मूक मोर्चाला सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराज मैदानातून निघालेला मूक मोर्चा लोकमान्य टिळक चौकातून माथेरान नेरळ रस्त्याने हुतात्मा हिराजी पाटील चौकातून छत्रपती शिवाजी महाराज अशी हुतात्मा भाई कोतवाल तसेच नेरळ खांडा गावातून कल्याण कर्जत रस्त्याने नेरळ पोलीस ठाणे येथे हा मूक मोर्चा पोहोचला. या मोर्चामध्ये कर्जत तालुक्यातील बहुसंख्य गावातील हिंदू सहभागी झाले होते. त्यात मुस्लिम धर्मीय यांच्याकडून मारहाण झालेल्या आकाश पाटील हा मूक मोर्चाचे अग्रस्थानी होता. मूक मोर्चाच्या वतीने advocate Deepak Gaikwad, advocate Amol Suryavanshi, advocate Naresh Ahir तसेच श्याम कडव, ॲडव्होकेट तुषार भवारे यांच्यासह काही हिंदू यांनी निवेदन दिले. नेरळ पोलीस ठाणे येथे जिल्हा पोलीस उपअधीक्षक टी. टी. टेले यांनी हे निवेदन स्वीकारले. मोर्चेकरी यांच्याकडून ज्या CNG पंपावर आकाश पाटील यांच्यावर हल्ला झाला त्या नेरळ CNG पंपाचे मालक यांनी तेथील घटनेचे CCTV footage नष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. त्या CNG पंपाचे मालक यांच्यावर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी निवेदनात केली. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.